खत्म उड़ाया हवा, पबजी को बैन कर लिया।
आज जत तालुक उमदी येथे एक छोटा कार्यकर्त्यांचा वाढदिवस निमित्त
बॉस, कितना हिम्मत वाला काम है यार। टिकटॉक बैन कर दिया। आप you must appreciate the man कि he doesn't surrender every time.
व भाजप कार्यकर्ता मेळावा निमित्त
एक आध बार जब वो अपने जो है ना इंडिपेंडेंस दिखाते तो निकले सुबह और क्या किया, बोलते हम चीन को मुंह तोड़ जवाब देंगे, पबजी बैन कर दो, टिकटॉक बैन कर दो।
राज्याचे हिंदू हृदय सम्राट माननीय
वाह वाह, 10 बजे का channel, the nation wants to know, answer, is a great man.
मंत्री साहेब Rane मंत्री साहेब, तसेच तालुक्याचा बुलंद आवाज व
9 o'clock, 10 o'clock, 11 o'clock, 7 o'clock, 8 o'clock, PUBG ban, TV shows, debates. आप बताओ यार,
आमदार साहेब गोपीचंद पडळकर साहेब, तसेच माझी मार्गदर्शक व माझी गुरुवर्य डॉक्टर अरळी साहेब, तसेच जिल्ह्याचे नूतन अध्यक्ष सम्राट महाडिक साहेब, तसेच माजी
मैं यही कहना चाहता हूं, लगातार आपको पब्लिक स्पेस में आपको दिया जाता कि चीन ने पाकिस्तान को सपोर्ट
मंत्री कर्नाटकचं बिजापूरचा अपू पटणशेट्टी मामा, तसेच व्यासपीठवर नामद काका, लक्ष्मणांना बिळूर, अनिल पाटील, भाऊसाहेब दुधाळ, तसेच किरण सर, सोमनिंग Boramani, Devarshi व व्यासपीठ उपस्थित असलेले सर्व मान्यवर, तसेच माझ्यावर व पक्षावर प्रेम करणारा सर्व कार्यकर्त्यांना मनापासून व मनाचा अंतकरणापासून मी नमस्कार करतो.
किया। देखा है मोदी जी क्या बोलते, गणेश जी के आंख छोटे। वहां पर मेरे भाई बैठे हुए टीवी देख रहे थे, बोले कि यार आपके भाई आपका भी आंख छोटा है। Seriously, हाँ, my wife told me your eyes are small, he's commenting on you. नाम भी नहीं बात है, पूरा नॉर्थ ईस्ट में उन्होंने बर्बाद तो करने किया। हम जैसे लोगों की कोई बोलता है कि कभी कभी जो है ना लग रहा है कि मोदी जी हमारे ऊपर निशाना नहीं
आज एक छोटा कार्यकर्त्याला मोठं कसं करायचं ही आमदार पडळकर साहेबांकडनं शिकावं.
करते, कभी आंख छोटा होता।
मी एक छोटा कार्यकर्ता आहे साहेब, मी कधीच वाढदिवस करून घेतलं नव्हतं.
This is history. Not China is not even mentioned. And look at what China has done.
5 वर्षात ही कार्यकर्ता आग्रहामुळे माझी वाढदिवस करायला चालू केलं तिने.
में
पहिला वाढदिवसानिमित्त मी 500 वृक्षारोपण, ब्लड डोनेशन 200 असा पहिल्यांदा मी कार्यक्रम उमदीत राबवलो साहेब.
आपने वाइब्रेंट विलेज प्रोग्राम के बारे में, बॉर्डर के बारे में सुना, क्योंकि बहुत सारे टीवी चैनल ने कवर किया। न्यूज था कि Modi ji changing the border villages, infrastructure development.
दुसऱ्यांदा 51 सामूहिक विवाह, सामूहिक विवाहासाठी आपला बावनकुळे साहेब उपस्थितीनं, पडळकर साहेब उपस्थितीनं कार्यक्रम, मुरलीधरांना मोहोळ उपस्थितीनं कार्यक्रम पार पडला साहेब.
लगातार डिबेट में भी गया था तो एक बात का लोग इतना डर गया कि डर गए। हाँ भाई, एक टीवी चैनल है उसे, you don't know how much Modi ji is doing on the border. आप सुन लीजिए वाइब्रेंट विलेज program at the border, budget था 4800।
दुसऱ्यांदा वाढदिवस आहे. तिसऱ्यांदा चित्राताई वाघ, सगळी तालुक्यातले नेते, पडळकर साहेब, अरळी डॉक्टर साहेब सगळ्यांचं उपस्थित तिसऱ्यांदा वाढदिवस पार पडला साहेब. ही चौथ्यांदा राणे साहेबांचं अध्यक्षखाली माझी वाढदिवस साजरा होत आहे. एवढं मी भाग्यवान आहे, मी सांगू शकत नाही. माझी आज वाढदिवस म्हणलं तर मलाच आश्चर्य वाटायला लागलं, राणे साहेब ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलं, अजाब वाटायला लागलाय. ही कुणामुळे? पडळकर साहेबांमुळे. आज पडळकर साहेबांचं कार्य ही एवढंच तुम्ही समजून घ्या, पडळकर साहेब कसलं व्यक्तिमत्व आहे, व्यक्तीचं व्यक्तिमत्व असलेलं माणूस आहे, ही तुम्ही समजून घ्या. पडळकर साहेब छोटा कार्यकर्त्याला मोठं करायचं त्यांची ध्येय आहे. आज मी एक ग्रामपंचायत माझी भाऊ सरपंच असून पण मी जिल्हा परिषद गेल्या वेळी लढलो साहेब, 700 मतांना पराभव झालो. त्यावेळी पडळकर साहेबांचा साथ मला भरपूर मिळाला. आता पण पडळकर साहेबांचा सातानं माझी गावातलं म्हणा, भागातलं म्हणा, भरपूर काम होत चाललंय. पडळकर साहेब एक तरुण तडफदार एक नेतृत्व आहे. पडळकर साहेबांसारखं नेतृत्व आम्हाला मिळालंय. तालुकावाला सगळी भाग्यवान आहे मी आज. एवढं काम करायला लागलं तालुक्यात, इलेक्शन मध्ये दिलेला शब्द पूर्ण करायला लागलाय. इलेक्शन मध्ये जो जो शब्द आपल्याला आश्वासन रूपामध्ये स्टेजवर दिलो होतं ना, सगळी काम एक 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 मार्गी लावा लागलाय.
कोई टीवी चैनल ने डिबेट नहीं हो रहा है कि ब्रह्मपुत्र में देश के हित के खिलाफ ये
आज RTO office असेल, उमदीत MIDC असेल, परंतु परत म्हैसाळचा विषय असेल, प्रत्येक विषयासाठी साहेब स्वतः लक्ष घालून लोकांचं काम करायचं एक धाडसीनं इच्छानं पूर्ण करायला लागलाय. अजून काय पाहिजे आम्हाला? आता आपलं मागणी काही नाही साहेब, मागणी फक्त दोन आहे, फक्त दोन मागणी आहे साहेब माझी. पहिला मागणी पडळकर साहेब मंत्री व्हावा ही माझी विनंती आहे. दुसरा मागणी डॉक्टर रवींद्र अरळे साहेबाला MLC द्यावा ही माझी दुसरा मागणी आहे साहेब. तिसरं मागणी माझी काही नाही साहेब, स्वतःसाठी माझी काही मागणी नाही. गावासाठी तर निधी भरपूर दिलाय, तालुक्यासाठी पण भरपूर निधी मिळायला लागलाय. तालुक्यातल्या बऱ्याच लोकांचा पाण्याचा प्रश्न विषय संपत आलेला आहे. आता ही दोन मागणी फडणवीस साहेबापर्यंत, बावनकुळे साहेबापर्यंत तुम्ही पोचवा म्हणून हात जोडून राणे साहेबांची माझी विनंती आहे. एवढं सांगतो. माझ्या छोट्या कार्यकर्त्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व लोकांचा मनापासून मी धन्यवाद सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा. यानंतर या सभेला संबोधित करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष सन्मान्य सम्राट बाबा, आपण या सभेला संबोधित करायचंय.